लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार? एकनाथ शिंदे यांनी भर सभागृहात सर्वांनाच सांगितले. तर मित्रांनो, लाडकी योजना जुलै 2024 मध्ये सुरू झाली होती. आतापर्यंत 1.5 वर्ष झालेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आमचे सरकार स्थापन झाले की लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून 2100 रुपये देण्यात येतील असे आवाहन केले होते. आता विधानसभा होऊन देखील वर्ष उलटून गेले आहे, तरीही लाडक्या बहिणींना अजून 2100 रुपये मिळालेले नाहीत, 1500 रुपयेच भेटतात. आता सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नागपूर येथे सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी सभागृहामध्ये हा विषय मांडला होता की लाडक्या बहिणीची महायुती सरकार फसवणूक करत आहे, त्यांना अजून 2100 रुपये देत नाही असा त्यांनी प्रश्न केला होता. त्यावर एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलेले आहे, लाडक्या बहिणींना तुमचाच विरोध होता, परंतु लाडकी बहीण आम्ही योजना सुरू केली आणि आम्हाला लाडक्या बहिणीचा फायदाही झाला, आम्ही सत्तेत देखील आलो असे एकनाथ शिंदे म्हणाले. आणि पुढे ते म्हणाले की जेव्हा वेळ येईल लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आणि 2100 रुपये ही महिलांना लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. जेव्हा वेळ येईल तेव्हा लाडक्या बहिणींना 2100 रुपये आम्ही देणार आहोत असे एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. तत्पूर्वी आता तरी 2100 रुपये मिळणार नाहीत, 1500 रुपयेच मिळणार आहेत, परंतु पुढील काळामध्ये नक्कीच 2100 रुपये मिळतील.